आज आपण करणारी भरलेली मिरची, त्याच्यासाठी मी अशा मोठ्या साईजच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याला आपल्याला जो मसाला करायचा आहे त्याच्यासाठी मी 4 ते 5 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे, 2 चमचे शेंगदाण्याचा कूट, एक छोटा चिरलेला कांदा आहे, कोथिंबीर आहे, धनेपूड, लाल तिखट, हळद आणि फोडणी करताना आपण त्याच्यात जिरी मोहरी घालूयात. चला मग कृती पाहूयात. कढईत आता आपण 2 ते 3 चमचे तेल घालून घेऊयात. तेल गरम झालं की त्याच्यात जिरी मोहरी टाकूया आणि कांदा परतून घेऊयात. आपलं तेल आता तापलेलं आहे, त्याच्यात आपण जिरे टाकूया. जिरे छान तडतडले, आता कांदा टाकूया. कांदा छान परतलाय, आता आपण याच्यात लाल तिखट घालूया. 2 चमचे लाल तिखट, थोडीशी हळद, थोडा गरम मसाला, धनेपूड, हिंग. आता हे छान परतून घेऊयात. आता याच्यात आपण बेसन पीठ घालणार आहोत. बेसन पीठ आता छान परतून झाले. एक 5 मिनिटं बेसन पीठ परतलंय मी. त्याच्यात आता शेंगदाण्याचा कूट घालूया. 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घातला, मीठ, आणि कोथिंबीर.
मसाला थोडा गार होईपर्यंत मिरच्या कट करून घेऊयात आपण. आधी मिरचीचे देठ कट करूयात. पूर्ण नाही केलेले, थोडेच केलेत. आता याला मध्ये एक चीर देऊयात. आता याच्या आतल्या सगळ्या बिया काढून घेऊयात. आपला मसाला आता गार झालाय, आपण तो मिरच्यांमध्ये भरून घेऊयात.
आपल्या आता सगळ्या मिरच्या भरून झालेल्या आहेत. अशा व्यवस्थित मी त्याच्यात मसाला व्यवस्थित असं दाबून भरलेला आहे. आता आपण एक तवा घेऊयात आणि त्याच्यावर त्या मिरच्या फ्राय करून घेऊयात. आपला तवा आता छान तापलाय, त्याच्यावर आपण तेल टाकूयात. एक 2 ते 3 चमचे तेल टाकले, त्याच्यावर आता आपण या मिरच्या ठेवूयात. आणि ते झाकण ठेवूयात. एक 2 मिनटं अशा वाफून घेऊयात. एक 2 मिनटं वाफून झाल्यात, आता आपण त्या पलटी करूयात. एक 5 मिनिटानंतर आपली मिरच्या अशा झालेल्या आहेत. आता राहिलेला मसाला आपण त्याच्यात टाकून तोही परतून घेऊयात. एक 2 मिनिटासाठी झाकून ठेवूयात. आपल्या भरल्या मिरच्या तयार झालेल्या आहेत. आपल्या मिरच्या तयार झाल्यात. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.